या ठिकाणी इंग्रजी विषयाचं एक कृती घेणार आहे, एक खेळ घेणार आहे, एक उपक्रम घेणार आहे. पहा बरं, मी इथं कोणता शब्द समोर लिहिलाय, वाचा.
I T
I T. आणि प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे काय लिहिलेत, मी अक्षर लिहिलेत. सांगा, तुझ्या जवळचं अक्षर वाचा. हे
F F F B
हे वाचा सगळ्यांनी, खाली बघून वाचा. चला वाचा, हे वाचा, सगळ्यांनी वाचा, वाचा, यस वाचा.
S S P
म्हणजे तुम्हाला सगळ्यांना अक्षर माहित झालेत.
O
आता आपण शब्द बनवायचे. यापासून काय करणार आहे, शब्द बनवायचे.
शब्द
आता आपण वाचणार आहेत. बघा, तुम्ही वाचायचे मोठ्यानं. हा वाचा, पी I T P म्हणा मोठ्यानं,
P I T
P. हा चला वाचा,
F I T
P. छान वाचा,
B I T
bit. Very good. वाचा,
F I T
hit, H I T hit.
F I T
वाचा,
F I T
T lit. चला वाचाच मोठ्यानं,
S I T
seat. छान. आणि हे काय आहे?
P I T
P. आता याच्यावर पाय न देता इकडे यायचं. हे वाचा,
I T
शाबाश, I P. आता बघा, आता जसं आपण I T ला प्रत्येक अक्षर जोडलं का नाही, तसं आपण ह्या I P ला आता काय करणार आहे? आता पहिल्यांदा अक्षर वाचा.
S P S S S P F S F T T
हा हा शाबाश, N T हा
S
H H. मोठ्या दांडीवाला एच असतो आणि छोटा एन असतो. आणि प्रत्येकाचं लक्ष पाहिजे. शिवराजचा आवाज सगळ्यात मोठा आहे, त्याचेच शब्द पाठ होतील, तुम्हाला एकाला येणार नाही. आता बघा, चला वाचा पहिलं अक्षर
S I T
S I P C म्हणा.
P
हा चला वाचा,
B P
चला वाचा,
S I T
नीट. खाली बघितलं तरच येतं वाचता. चला वाचा,
S I P
नीट. चला वाचा,
S T I
टिप टिप म्हणा मोठ्यानं,
S I T
hip hip. शाबाश. आता तुम्ही मी वाचलेलं पाहिलंय म्हणजे तुम्हीच वाचले. आता काय करायचं, प्रत्येकानं इथं यायचं आणि चालायचं आपले आपले शब्द. आता बघा, अगोदर चल शिवराज, चल वाचत चला सगळ्यांनी. आता तो उभा राहिला की तुम्ही वाचायचं, एक पाय इकडे एक पाय इकडे. चला वाचा त्यांनी कुठल्या कुठल्या शब्दावर.
P T P.
पीठ. चल, बी वर उभा राहा शिवराज. हा, वाचा.
B I T.
Bit. चल पुढं ये, वाचा वाचा.
H I T.
Hit hit. हा, म्हणा पटपट.
H I T.
खाली बघ. हिट. चला, इकडे ये आता तू. तू इथे ये, आराध्या. इथून सुरुवात कर, एस पासून. हा, चला वाचा. वाचा.
S I P.
सीप. हा, चला वाचा पुढे पळत.
P I P.
पीप. सगळ्यांचा आवाज नाही. हा, इकडं पाय करा, इकडं.
S P.
निप. हा, चला पळा पळा. एन. तिथं नाही पाय द्यायचा, बाहेरच द्यायचा पाय. हा, वाचा.
N I P.
हा, सरक बाजूला. चल श्रुती. हा, चल लांब.
S I T.
P म्हणा रे, एस I P, SIP म्हणा. वाचा पटपट, उभा राहिलाय.
P I P.
पीप. बघा तो चालला फास्ट, वाचा.
S I P.
Lip. बघा तो फास्ट चाललाय. खाली बघा. एन I P nip.
N I P.
वाचा. पी I P tip. हा, चला का, चल इकडं वैश. चल चल चल, इथे चल.
P.
त्याचा एकट्याचाच आवाज येतो मला हमेशा.
T I P.
F I P F F I P P. हा, चल पुढं. I T hit. हा, चला वाचा.
L I T S I T.
Sit.
P I T.
Pit. हा, छान. आता हे प्रत्येकानं खेळायचा सराव करायचा आपला आपण आणि शब्द वाचायचे. वाचणार? छान.